Shivsena आमदार अपात्रते प्रकरणी पुन्हा एकदा सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. तीन सप्टेंबरला यावर सुप्रीम कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता आहे. यापूर्वी ही सुनावणी तीस जुलैला होणार होती. आता पुन्हा एकदा या संदर्भात ही सुनावणी पुढे ढकलण्यात आल्याची माहिती हाती येते. मात्र आमदार अपात्रतेबाबत एकीकडे वेगानं सुनावणी घ्या असं म्हणत शिंदे गटाच्या आमदारांनी थेट हायकोर्टात धाव घेतली आहे. दुसरीकडे आमदार अपात्रता सुनावणी जी आहे सुप्रीम कोर्टातली ती मात्र लांबणीवर पडते. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, तीस जुलैला सुनावणी होती, आता पुढे ढकलली, काय नेमकं काय अधिकची माहिती?
आता ही सुनावणी एक महिन्यांनी पुढे ढकलण्यात आल्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एक निर्णय होणार होता, त्याबद्दल आता साशंकता निर्माण झाली आहे. या पूर्ण प्रकरणात आपण बघितलं तर तीन सप्टेंबर रोजी यावर Supreme Court यांनी सुनावणी होण्याची शक्यता होती आणि तीस जुलैला रोजी ही पहिले होणार होती. आता त्याच्यावर कोणती तारीखही अपडेट केली नाहीये, पण एक एक महिना पुढे ढकलण्यात आल्यामुळे कुठे ना कुठे एक साशंकता निर्माण झाली आहे की विधानसभेच्या निवडणुकीत.
उर्वशी, काही तांत्रिक कारणांमुळे तुमचा आवाज स्पष्टपणे आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. या संदर्भात अपडेट्स पुन्हा घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.